रोज सकाळी उठल्यावरती डब्यासाठी नाश्त्यासाठी वेगळं असं काय बनवावं, जर मुलांना आणि घरातल्या सर्व मंडळींना काही हलकं फुलकं संध्याकाळी खायचं असेल तर काय बनवावं, हा प्रत्येक महिलेला पडलेला प्रश्न असतो. तर आज आपण दुधी भोपळ्याचे थालीपीठ कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. हे थालीपीठ अगदी चविष्ट असे तयार होतात, मस्त असे हलके फुलके मऊ लुसलुशीत तयार होतात. आता हे थालीपीठ तयार करताना भरपूर सारा दुधी किसून घातलेला आहे, कांदा आणि कोथिंबीर घातलेले आहे, त्यामुळे खूपच चविष्ट असे थालीपीठ तयार झाले होते. हे थालीपीठ ना तुम्ही सकाळी जरी बनवून ठेवले आणि संध्याकाळी जरी खायला गेलात ना तरी आहे तसेच मऊ लुसलुशीत राहतात, कारण आपण ह्यामध्ये भरपूर दुधी किसून घातला असल्यामुळे दुधी अजिबात थालीपीठला नरम पडू देत नाही. चला तर वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता सध्या थंडीचे दिवस चालू आहेत, भरपूर सारे तीळ घालून हे गरमागरम पौष्टिक असे दुधीचे थालीपीठ एकदा जरूर करून पहा, चवीला एक नंबर लागतात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्याने काय होईल, मी जेव्हा माझ्या नवनवीन रेसिपीज अपलोड करेन ना तेव्हा सर्वात आधी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल.